ऑफिसचा टिफिन असो किंवा शाळेचा टिफिन असो किंवा नेहमीच्या वरण भातासोबत खाण्यासाठी आज आपण मस्त अशी चटपटीत भरली शिमला मिरची बनवणार आहोत. नेहमीची तीच तीच शिमला मिरचीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल म्हणूनच आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने ही भरली शिमला मिरची बनवणार आहोत. तर या रेसिपीला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करायचं आहे. नमस्कार, मी प्रिया marathi masala magic या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. भरली शिमला मिरची बनवण्यासाठी इथे मी पाव किलो शिमला मिरची घेतली आहे. बघा, इथे आकाराने ही मध्यम आकाराची आहे, जास्त लहान किंवा जास्त मोठीही नाही. शिमला मिरची मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. भरली शिमला मिरची बनवण्यासाठी सुरुवात आपण आतल्या स्टफिंगपासून करणार आहोत. यासाठी इथे बघा, कढईमध्ये मी एक पळी भरून तेल घेतलेलं आहे. तेल हलकं गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. एक मोठा आकाराचा कांदा घेतला आहे, मी तो बारीक चिरून घेतला आहे. कांदा हलकासा गुलाबीचा रंग येईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. एखाद 2 मिनिटं हा कांदा परतून घेतल्यानंतर बघा, हलकासा या कांद्याला ट्रान्सपरन्सी आली आहे. आता यामध्ये एक चमचा भरून मी आलं लसूणची पेस्ट घातली आहे. या स्टेजला तुम्ही बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची देखील घालू शकता. पण जर काही तुम्ही भाजी लहान मुलांना सर्व करणार असाल तर इथे हिरवी मिरची स्किप करायची आहे. यानंतर यामध्ये मी एक चमचा भरून उकळून घेतलेल्या मक्याचे दाणे घालत आहे. मक्याचे दाणे घालणे अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला जर यामध्ये मक्याच्या दाण्यांचा वापर करायचा नसेल तर नाही केलं तरीही चालेल. तुम्ही याऐवजी तुम्हाला हवं असल्यास यामध्ये शेंगदाण्याचं कूट देखील घालू शकता. इथे बघा, पाव चमचा इथे मी हळद घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा भरून लाल तिखट घातलेला आहे. अर्धा चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा धने पावडर आणि अगदी पाव चमचा यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे. इथे हा मसाला आहे थोडा चटपटीत बनवण्यासाठी यामध्ये मी आमचूर पावडर घातलेली आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला ना अगदी मिनिटभर गॅसची फ्लेम कमी करून छान परतून घ्यायचे आहेत. भरल्या मिरचीच्या स्टफिंगसाठी आपण हा जो मसाला तयार करत आहोत हा मसाला अगदी चटपटीत असा होतो, त्यामुळे ही जी भाजी आहे ती खूप छान चविष्ट लागते आणि नेहमीपेक्षा थोडी वेगळी लागते. आता इथे मी 4 उकळलेली बटाटे घेतलेली आहेत. बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायची आहेत. सुरुवातीला बटाटे मी साल काढून अशीच हाताने कुस्करून घातली होती. आता बघा, असं चमच्याच्या सहाय्याने ही बटाटे छान मॅश करून घेत आहे आणि या मसाल्यामध्ये ना आपल्याला ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. बटाट्यांमध्ये मसाला छान असा मुरला पाहिजे. आपली ही भाजी ना ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि चवीनुसार इथे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आणखी 2 ते 3 मिनिटं ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला या स्टफिंगमध्ये पनीरचा वापर करायचा असेल ना तर पनीर देखील घालू शकता. जेव्हा आपण बटाटी घातलेली आहे त्याच्यासोबत थोडं पनीर देखील बारीक कुस्करून किंवा बारीक किसून यामध्ये घालू शकता आणि चीज देखील घालू शकता.
भाजी छान शिजली गेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि ही भाजी थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायची आहे. इथे आपलं हे जे स्टफिंग आहे ना ते तयार झालेलं आहे. भाजी थंड झाल्यानंतर आपल्याला या मिरच्यांमध्ये ही भाजी आपल्याला भरायची आहे. यासाठी काय करणार, मिरचीचा हा जो देठाकडचा भाग आहे ना तो आपल्याला काढायचा आहे. बघा अगदी अलगद आपल्याला हा भाग व्यवस्थित गोल आकारामध्ये काढून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे हा मिरचीचा देठ मी काढून घेतलेला आहे. आता सुरीच्या साहाय्याने आतमधल्या ज्या बिया आहेत ना त्या संपूर्ण आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. शिमला मिरची खायला अजिबात तिखट नसते, तरी देखील या मिरचीच्या बिया मी संपूर्ण काढून घेणार आहे. बघा इथे सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. अशाच प्रकारे ना दुसरी मिरची देखील मी एक कापून दाखवते तुम्हाला. देठाकडचा भाग ना आपल्याला असा गोल सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. ही भाजी बनवायला ना अगदी सोपी आहे आणि जास्त वेळ देखील लागत नाही. यामधलं जे स्टफिंग आहे तुम्ही रात्रीच जर बनवून ठेवलं तर सकाळच्या टिफिनसाठी तुम्ही अगदी झटपट ही भाजी बनवून देऊ शकता. हे बघा ही शिमला मिरची देखील मी तुम्हाला कापून दाखवली आहे आणि अशाच प्रकारे सर्व शिमला मिरच्यांची देठं मी काढून घेणार आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. भाजी पूर्ण थंड झालेली आहे. मिरच्यांमध्ये मावेल इतकं आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. स्टफिंग जास्त भरलं तर बाहेर येईल असं काहीही होत नाही. यामधलं स्टफिंग शिजवताना अजिबात बाहेर येत नाही. मिरच्यांमध्ये हे स्टफिंग भरताना ना थोडं आतमध्ये दाबून भरायचं आहे, म्हणजे भरपूर स्टफिंग या मिरच्यांमध्ये राहतो आणि भाजी खायला देखील खूप छान लागते. मी इथे सर्व मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता स्टफिंग थोडं उरलं आहे, तर तुम्ही ब्रेडमध्ये हे स्टफिंग भरून सँडविच तयार करू शकता किंवा शिळा पोळीमध्ये हे स्टफिंग भरून चपातीचा रोल देखील बनवू शकता आणि मुलांना खाण्यासाठी देऊ शकता. आता या मिरच्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. यासाठी एक मोठी पळी भरून इथे मी पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं नाही, हलकं गरम झालं की एक एक करून यामध्ये आपल्याला या मिरच्या ठेवायच्या आहेत. इथे मी या सर्व मिरच्या पॅनमध्ये तळण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवून या मिरच्या छान सर्व बाजूने आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. अगदी 2 मिनिटं झालेली आहेत आणि या भांड्यावरचं झाकण काढलेलं आहे मी. आता मिरच्यांची दुसरी बाजू आपल्याला पलटून घ्यायची आहे. एका बाजूने मिरची शिजली की आपल्याला दुसऱ्या बाजूने मिरची शेकून घ्यायची आहे. बघा मिरच्या ह्या सर्व परतून झाल्यानंतर पुन्हा एकदा भांड्यावर झाकण ठेवत आहे आणि पुन्हा 2 मिनिटांनंतर आपल्याला या मिरच्या त्याचप्रमाणे परतून घ्यायची आहे. सर्व बाजूने जोपर्यंत मिरच्या व्यवस्थित शिजल्या जात नाही किंवा तळल्या जात नाही तोपर्यंत आपल्याला याच प्रकारे मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. मिरच्यांचं हे जे स्टफिंग आहे त्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आतला भाग ना अळणी लागत नाही. पण बऱ्याच वेळा काय होतं की बाहेरचं जे साल आहे तो भाग आपल्याला थोडा अळणी लागतो. मी यासाठी मिरच्या ऑलमोस्ट तळत आल्यानंतर आपल्याला वरून थोडं मीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि झाकण लावून सर्व बाजूने पुन्हा एकदा 1-2 मिनिटासाठी मिरच्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. इथे बघा बरोबर 10 मिनिटं लागली आहेत. मिरच्या सर्व बाजूने छान अशा तळून घेतल्या आहेत. तुम्ही या मिरच्यांची साल बघू शकता, छान मऊसूद झालेली आहे. इथे मस्त अशी चटपटीत भरली सिमला मिरचीची आपली ही भाजी आहे ती रेडी झालेली आहे. या प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता खूप छान दिसत आहे. खूप झटपट तयार होते आणि खायला म्हणाल तर खूप टेस्टी लागते ही भाजी. सजावटीसाठी यावर आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर ही भाजी सर्व करताना यावर थोडं चीज देखील किसून तुम्ही ही भाजी सर्व करू शकता. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने मस्त अशी चटपटीत आणि झटपट तयार होणारी भरली शिमला मिरची बनवलेली आहे. गरमागरम चपातीसोबत, पराठेसोबत किंवा वरण भातासोबत ही भरली शिमला मिरची खायला खूप छान लागते. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की घरी बनवून बघा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.